बुधवारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक अर्ज छाननीच्या पहिल्याच दिवशी नार्थकोट प्रशालेत कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उमेदवार व त्यांच्यासोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांची गेटवरच तपासणी व चौकशी केली जात असल्याने परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. याच दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे हे अर्ज छाननीसाठी आपल्या वकिलासोबत गेटवर आले असता पोलिसांनी त्यांना अडवले. अधिकृत परवानगीबाबत विचारणा केल्यावर अमोल शिंदे यांनी आक्षेप घेतल्याने सहाय्यक पोलीस आयुक्त विजय कबाडे व पोलिसांशी त्यांची शाब्दिक चकमक झाली. या घटनेमुळे काही काळ गेटजवळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली आणि पुढील प्रक्रिया सुरळीत पार पडली. घटनेची चर्चा दिवसभर राजकीय वर्तुळात रंगली होती.
लोकशाही नाही सर, हो, सर, मग आम्ही काय नाटक नाही.
नाटकं बंद करा बापू. बोलायला तयार आहे मी.
तुम्ही मला काय म्हणता, या माणसाचा रॉंग रिजेक्ट होऊ नये म्हणून आम्हाला पाहिजे. आम्ही तुम्हाला ऑब्जेक्शन घेत नाही.
हे बंद होईपर्यंत मी सोडणार नाही.
बरं, सांग.
आता आरो काय बोलले? एक मिनिट, मला बोलू द्या ना.
मामा घेतला घेतला
बबलू सीताराम गायकवाड, बहुजन समाज पार्टी.